नमस्कार मैत्रिणींनो, मंडळी, तर मी तुम्हाला आज आहे ना वांग्याची रेसिपी दाखवते. तर पीठ वांग्याची रेसिपी दाखवते तुम्हाला. तर तुम्ही ही रेसिपी नक्की पूर्ण बघा. शेंगदाण्याचं पोत्र तर नक्की बघा. तर त्यासाठी न स्किप करता बघा ती रेसिपी. एवढे शेंगदाणे घेतले शंभर ग्रॅम, कोथिंबीर आणि लसूण. तर हे शेंगदाणे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर हे बघा, जास्त बारीक नाही करायची शेंगदाणे, अशी करायची, कूट करायचा शेंगदाण्याचा. शेंगदाणे मी काढून घेतले डिशमध्ये आणि त्याच्यावरती पीठ टाकायचं आहे आपल्याला. तर हे आहे बेसन पीठ, पीठ वांगं करायचं आपल्याला, कूट पीठ वांगं. तर हे खूप छान लागतं बरं का, तुम्ही नक्की ट्राय करा एकदा आणि खाऊन बघा. तर हे बघा, मिरची टाकते, लाल मिरची पावडर, ही कलरची आहे आणि ही थोडी तिखट आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं तिखट करा तुम्ही. हळद, हिंग तेलात पण टाकायचा थोडासा, हिंगामुळे कसं पोट दुखत नाही, त्याच्यामुळं थोडा हिंग हिंग टाकायचा, कुटामध्ये पण टाकायचा. आणि आपली कोथिंबीर आणि थोडी मी वरतून टाकायला ठेवली. चवीपुरतं मीठ आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडंसं मसाल्यामध्ये. एक ओबळी टाकली मी, दीड ओबळी तेल टाकते आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते मिश्रण आहे ना असं थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडंसं पाणी टाकते. तर हे बघा, हे असं म घेतलं आहे मी मळून, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. आता हे वांग्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. तर असं थोडा थोडा घ्यायचा, असा असा वांग्यामध्ये भरायचा. तुम्हाला मी पूर्ण भरून दाखवल्यावर सगळे वांगे दाखवते.
तर हे बघा, पूर्ण वांग्यामध्ये मसाला भरला आहे मी आणि हे एवढा मसाला उरला आहे, तर हा आपल्याला नंतर वरतून टाकायचा आहे बरं का. चांगले भरून घ्यायचे वांगे दाबून दाबून. आता गॅस पेटवला आहे, म्हणजे चालू केला. आता तेल टाकते. तर हे बघा, तेल गरम झालं, मोहरी टाकते. मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची. जिरे टाकते आणि थोडासा लसूण फोडणीला आणि थोडासा हिंग. याच्यानंतर वांगे टाकून द्यायचे भरलेले. मस्त असं परतून घ्यायचं. पाच मिनटं परतून घ्यायचं, पाच दहा मिनटं कमी गॅसवर. एका वांग्याच्या फोडी होत्या त्या पण टाकून देते. आणि आता हा राहिलेला मसाला टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. हा पण मस्त परतून घ्यायचा वांग्यांबरोबर. तर याचा मसाला होता ना, हे थोडंसं पाणी टाकून मी थोडंसं पाणी टाकलं आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाका. मी थोडं टाकणार आहे, मला जास्त नाही करायची भाजी, थोडी सुकीच करायची आहे. तुम्हाला वाटलं थोडं पातळ पण करू शकता तुम्ही. आता या कुकरला आपण झाकण लावून घेऊ. आणि ही बघा मस्त अशी कोथिंबीर टाकायची. आणि हे वा वांग आहे ना, नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडलं तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही रेसिपी आवडली तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण याला झाकण लावून घेऊ आणि याला एकच शिट्टी होऊ, म्हणजे एक शिट्टी पण होऊ द्यायची कमी गॅसवर, बंद करायचं. आणि हे बघा, एकदम कमी गॅस आहे, बटन पूर्ण स्लो आहे, एकदम स्लो गॅसवर मी आता झाकण लावून घेतलं आहे. तर दहा मिनटात कमी गॅसवर शिट्टी भरली का बंद करायचं, एक शिट्टी झाली का बंद करायचं.
तर एक शिट्टी झाली आणि मी गॅस बंद केला आहे. दहा मिनटं झाले बंद करून. आता तुम्हाला मी कुकर खोलून दाखवते. तर हे बघा, बघा वांग किती छान झालं आहे. पीठ कुटपीठ वांग म्हणता याला, काय बोलता याला, कुटपीठ वांग. म्हणजे आपण याच्या डाळीचं पीठ टाकतो ना कुटामध्ये, बघा किती छान झालं आहे. सगळ्यांनी या कुटपीठ वांग खायला आणि करून बघा ही रेसिपी, आणि नक नक्की सगळ्यांना ही रेसिपी आवडेल. मला आणि घट्ट पाहिजे होतं म्हणून मी घट्ट केलं, तर तुम्ही ना थोडं पातळ पाहिजे असेल तर पातळ पण करू शकता. बघा वांगे किती छान शिजले आहे. तर हे बघा मी आता हे वाढते. तर या सगळ्यांनी वांग खायला. तर हे बघा हे वाढलं आहे मस्त अशी कोथिंबीर याच्यावर. बघा किती छान झालं आहे आणि जास्त शिजलं बरं का हे. तुम्ही एक शिट्टी जरी होऊन नाही दिली तरी पण चालेल. एक शिट्टी झाली होती, एक शिट्टी पण नाही होऊ दिली चालेल. या सगळ्यांनी वांग आणि चपाती खायला. या सगळ्यांनी वांग्याची रेसिपी खूप छान झाली आहे, खूप टेस्टी पण झाली आहे. तर सगळ्यांनी या कुटपीठ वांग खायला खूप मस्त झालं आहे. बाय.